आरक्षण आमच्या हक्काचे कुणाच्या बापाच कोण म्हणतो देत नाही धनगर ना समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यासाठी घटनात्मक प्रक्रियेचा अवलंब करून प्रश्न सोडवण्यात यावा अशी मागणी माण तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे पंढरपूर येथे धनगर समाज आरक्षण लढ्याला तालुक्यातील धनगर समाजाने तहसीलदार विकास अहिर यांना निवेदन देऊन पाठिंबा दिला यावेळी अर्जुन तात्या काळे बाळराजे विरकर अमृत चौगुले डॉक्टर प्रसाद ओंबासे महेश करचे सचिन पुकळे अण्णासो कारंडे दादासाहेब माळोदे रघुनाथ भिसे सुशांत जानकर उमेश मडके दादासो काळे शिवाजी बरकडे यांच्यासह धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निवेदनात म्हटले आहे गेल्या कित्येक दशकांपासून धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी लढत आहे मात्र सत्ताधारी पक्ष समाजाला फसवत आहेत सर्व राजकीय पक्ष केवळ आश्वासन देत असल्याने हा प्रश्न अद्याप सुटला नाही सध्या पंढरपुरात येथील आंदोलनकर्त्यांनी धनगर आरक्षणासाठी आत्महत्येचा प्रयत्न केला त्या अनुषंगाने बहुजन समाजातील जबाबदार घटकांचा विचार करून धनगर समाजाला एसटीचे आरक्षण द्यावे राष्ट्रपतींच्या माध्यमातून आरक्षण अंमलबजावणीची प्रक्रिया पार पाडावी केवळ कागदांचा खेळ करून समाजाला झुरवत ठेवून समाजावर अन्याय केल्यास येत्या आठ दिवसानंतर दहीवडीत आमरण उपोषण करू असा इशारा धनगर आणि बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी दिला आहे मान बुलेटिनशी बोलताना बाळाराजे विरकर म्हणाले समस्त सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जे राज्यव्यापी आंदोलन पंढरपूर इथे सुरू आहे त्या पंढरपूर येथील उपोषणासाठी निवेदनाद्वारे त्यांना समर्थन म्हणून एक निवेदन दिले आहे तसेच यापुढे ज्या आरक्षणाच्या राज्य सम समिती जो आम्हाला आदेश देईल तो आदेश आम्ही त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि जोपर्यंत आमच्या आरक्षण एसके आरक्षण सर्टिफिकेट जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे आम्ही आरक्षणाची लढाई अशीच चालू ठेवणार आहोत आ, मी खरं तर धनगर समाजाचा नाहीये परंतु दोन हजार चौदाच्या जो धनगर आरक्षणाचा जो लढा उभा राहिला होता त्यामध्ये मी सक्रियपणानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी भाग घेतलेला आहे आजही आम्ही फक्त धनगर समाजाचेच कार्यकर्ते नाही तर बहुजन समाजातले इतरही कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही दहिवडी तहसीलदारांना माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले तहसीलदारांच्या मार्फत आणि त्यामध्ये आम्ही मागणी करतोय की कागदपत्राच्या कुठल्या कचाट्यात किंवा कुठला तर खोटे आश्वासन देऊन धनगर समाजाची यापुढे फसवणूक तुम्ही करू नका घटनात्मक मार्गाने जे टिकणारं आरक्षण आहे आणि जी घटनात्मक प्रक्रिया आहे की राज्य शासन जी प्रक्रिया पूर्ण करून केंद्र शासनाला त्याची शिफारस करेल आणि केंद्र शासन संसदीय मार्गाने राष्ट्रपतींना त्याची शिफारस करेल आणि त्या पद्धतीनं धनगर समाजाला टिकणार जे घटनेमध्ये आहे त्या पद्धतीचं आरक्षण दिलं जाईल यासाठी आम्ही सर्व बहुजन समाजातले इतर कार्यकर्ते सुद्धा धनगर समाजाच्या या लढ्यामध्ये सक्रियपणे सहभागी राहणार आहोत आणि जो धनगर समाज निर्णय घेणे या आरक्षणाच्या लढा उभारण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही सक्रियपणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून ताकीद राहू सबस्क्राइब करा अपडेट राहा मान बुलेटिन न्यूज नेटवर्क साठी दौलत नाईक दही